नमस्कार, Ujjwal Bharat news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आज लातूर जिल्ह्यामध्ये काल भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहामध्ये, थाटात आणि गौरवशाली विचारामध्ये प्रभात फेऱ्या काढून व जिल्हा परिषदेला पालकमंत्री सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम अतिशय थाटात संपन्न झाला. या ठिकाणी जिल्हा अधिकारी सन्माननीय वर्षाताई ठाकूर घुगे यांनीही अतिशय कार्यक्रमाचं नियोजन संपन्न केलं होतं. सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच या जिल्ह्यामधील कर्तृत्ववान माजी सैनिकांच्या परिवार, शहीद सैनिकांचे काही परिवार आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये जिल्ह्याचं नाव रोशन करणारे अधिकारी, कर्मचारी, समाजसेवक यांचाही त्या ठिकाणी कर्तृत्वाचा गुणगौरव केला आणि त्यांना प्रशस्तीपत्राचं वाटप केलं. आणि शेवटी अतिशय थाटात भारतीय राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना या ठिकाणी दिलेली आहे. मानवंदना दिल्यानंतर पत्रकार बांधवांचं, सन्माननीय अतिथींचं आणि सर्वांचं सहर्ष स्वागत करून एक 79व्या स्वातंत्र्य दिनाला शुभेच्छा देत असताना पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं की आपल्या लातूर जिल्ह्यामधील प्रत्येक समस्येकडे आम्ही बारकाईने पाहू आणि लोकांच्या जलकल्याणासाठी, लातूरकरांच्या हितासाठी प्रत्येक योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु एक खंत मात्र त्यांनी बोलताना व्यक्त करून दाखवली की महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्याचं वनक्षेत्र हे सर्वात कमी आहे आणि म्हणून लाखो वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केलेला आहे. काल स्वातंत्र्यदिनी प्रत्येक नागरिकांनी 3 झाडं लावावे असा मानस व्यक्त केलेला आहे. मला वाटतंय हाच पायंडा समोर घेऊन लातूर शहरातील महानगरपालिकेचे आयुक्त असलेले सन्माननीय मीना मानसीताई मीना यांनीही पुढाकार घेऊन जर लातूर शहरामध्ये वृक्ष लागवड जी केलेली आहे ती वृक्ष लागवड जर जपायची असेल, हरित लातूर, सुंदर लातूर जर करायचं असेल तर त्या ठिकाणी पहिला मुद्दा म्हणजे दिवंगत लातूरकराचं एक लोकनेते असलेले, लातूरला ज्यांनी खऱ्या अर्थानं सन्मान मिळवून दिला ते लोकनेते दिवंगत माजी केंद्रीय मंत्री विलासराव देशमुख यांच्या माध्यमातून लातूरला जवळजवळ 350 कोटी रुपये हे त्यांनी मंजूर केले होते त्यांच्या काळामध्ये. कशासाठी? तर लातूरमधील विद्युत तारा ह्या अंडरग्राऊंड कराव्या आणि विद्युतचं कनेक्शन जर अंडरग्राऊंड केलं तर मग लोखंडी खांब किंवा सिमेंटाचे खांब असे जमिनीवर उभा राहणार नाहीत आणि मग त्यामुळं जी वृक्ष लागवड होत आहे ती वृक्ष लागवड बहरेल आणि लातूर हरित लातूर, सुंदर लातूर होऊ शकतंय. परंतु आज सन्माननीय विलासराव देशमुखांना जाऊन बरेच दिवस झालेले आहे. त्यांच्यानंतर त्यांचे सुपुत्र आमदार अमित देशमुख हे मंत्री झाले, आता विद्यमान आमदार आहेत. राजकारण बदललेलं आहे, पुन्हा लातूरमध्ये वेगवेगळे आमदार झालेले आहेत, परंतु लातूर शहराचं आजही नेतृत्व आमदार अमित देशमुख यांच्याकडे आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना जाहीर असं आव्हान करतो की आपल्या वडिलांनी जी दूरदृष्टी दाखवून लातूर शहराचं विद्युतीकरण हे अंडरग्राऊंड केलं पाहिजे आणि हरित लातूर, सुंदर लातूर दिसलं पाहिजे, त्यासाठी अक्षरशः त्यांनी निधी मंजूर केलेला आहे. परंतु तो प्रश्न रेंगाळत पडण्याचं कारण म्हणजे महानगरपालिका म्हणते MSEB करत नाही आणि MSEB म्हणते लातूर महानगरपालिका करत नाही, परंतु दोघांच्या हेवे दाव्यामध्ये विद्युतीकरणाचं अंडरग्राऊंडकरण जर झालं तर मला वाटतंय खऱ्या अर्थानं लातूर अतिशय कमी वेळेमध्ये, कारण लातूरला सामाजिक कर्तृत्वाचा वारसा आहे आणि म्हणून लातूरमधले असंख्य सामाजिक कार्यकर्ते हे स्वतः प्रेरित होऊन त्या ठिकाणी वृक्ष लागवड करत आहेत आणि त्याला दररोज पाणी घालण्याचा प्रकार, जोपासण्याचा प्रकार, त्या वृक्ष लागवडीचं संगोपन करण्याचं, एवढंच नाही तर वृक्ष लागवड केलेल्या वृक्षांचा वाढदिवस करण्याचं देखील पुण्यकर्म करत आहेत. आणि म्हणून मला वाटतंय की अशा या कुशल प्रशासक असलेल्या मानसी मीना यांनी एक धाडसी निर्णय घ्यावा आणि तो फंड जर गेला असेल तर पुन्हा एकदा अशा या कर्तृत्वानं आपले पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या सहकार्यातून पुन्हा नव्याने लातूर शहरातील विद्युतीकरण हे अंडरग्राऊंड करण्यासाठीचा निधी प्राप्त करावा आणि लातूर शहरातील विद्युतीकरण हे अंडरग्राऊंड करावं. निश्चित मला वाटतंय की 2 वर्षामध्ये किंवा 3 वर्षामध्ये लातूर हे दूरदृष्टीनं आणि कायमस्वरूपी हरित लातूर, सुंदर लातूर होईल. पर्यावरणाचा लातूरचा मुद्दा संपेल. आज रोजी लातूर शहरामध्ये जर पाहिलं आपण तर अतिक्रमण एवढे भयानक आहेत आणि रस्त्यावर रस्ते हे दूरदृष्टीनं अतिशय मोठे मोठे आणि रुंद केलेले आहेत, परंतु त्या रस्त्यावर मात्र वाहतुकीला नियम नाहीत. आणि मग म्हणून मला वाटतंय काल परवा तर 2 ऍक्सिडेंट लातूर शहरामध्ये घडलेले आहेत वाहतुकीच्या दुर्लक्षपणामुळे. आणि मग या वाहतुकीच्या दुर्लक्षपणामधून जर अशी लातूरकरांची जीवितहानी होत असेल तर यासाठी असे हे धाडसी कर्तृत्वान ज्याला म्हणतो आपण ते आयुक्त यांनीही बारकाईनं ह्याकडे पाहणं गरजेचं आहे. आणि जी पोलिसांची इथं शिस्त पाहिजे आपल्याला, ती शिस्त आपण जर शहरामध्ये दाखवली तर महानगरपालिका ही आदर्शवत लातूरची महाराष्ट्रामध्ये ठरेल. आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, बघूया आपण निवडणुका कधी होतात, काय होतात. परंतु तब्बल आज 2.5 वर्ष होत गेलेले आहे आणि पूर्ण प्रशासक आहेत, त्यामुळं राजकर्ते त्या प्रशासकाच्या कार्यकाळामधून दुर्लक्ष करत आहेत आणि एकंदर लातूरमध्ये हवा तेवढ्या समस्या वाढत चाललेल्या आहेत, परंतु मार्ग मात्र काही निघत नाहीत. शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अंधाराचं साम्राज्य माजलेलं आहे. कधी लाईट असते, कधी लाईट नसते. पाणी लातूर शहराला दूरदृष्टीच्या राजकर्त्यांनी मुबलक आणलेलं आहे, परंतु पाण्याचं नियोजन मात्र आजही हे कुशल प्रशासक म्हणून आपण ज्यांना म्हणतो ते लातूरचे आयुक्त मानसी मीना यांनाही जमत नाही. कारण पाण्याचं घड्याळ लावून जर 1 तासच सोडायचं म्हणलं तर एकच तास घड्याळ लावून सोडलं पाहिजे किंवा 2 तास सोडलं पाहिजे. पाणी किती लागतंय ते नसता पाण्याचं हे अपव्यय एवढं वाढलेलं आहे की लागले तेवढं पाणी घेतात लातूरकर आणि बाकीचं उरलेलं पाणी गटारामध्ये किंवा संडासमध्ये सोडत आहे. आणि त्याच्यामुळं पाणी आलं रे आले म्हणलं की पूर्ण रस्त्यावर आणि पूर्ण नाल्यावर गटारांनी पाणी अक्षरशः भरून वाहत आहे. त्यामुळं पाण्याचं देखील आपण नियोजन केलं पाहिजे, कारण आज काळ बदललेला आहे. आणि मग लातूरचा जो पाण्याचा स्रोत आहे मांजरा धरण, हे मांजरा धरण निसर्गाच्या कृपेमुळं पाऊस पाणी चांगल्या झाल्यामुळं हे नेहमी भरत आहे आणि पाण्याची समस्या मिटत आहे. परंतु मला वाटतंय की लातूरकरांनी जुनी आठवण, रेल्वेवरून पाणी जे लातूरकराला आलं होतं आणि घरात अक्षरशः ग्लासला भरू भरू आपण पाणी जे तांब्यात बाटलीत ठेवत होतो, तो प्रसंग जाणून लक्षात ठेवावा लातूरकरांनी आणि पाण्याचा अपव्यय टाळून हे पाणी हे जीवन आहे असं जर आपण सर्वांनी गृहीत धरलं आणि त्याला या महानगरपालिकेच्या प्रशासनाने पाण्यावरही वेळेचं नियोजन जर केलं तर मला वाटतंय पाण्याची सुरक्षितता आपल्याला वाढेल आणि पाण्याचा होणारा अपव्यय आपल्याला टाळता येईल. परंतु पाण्याला जेवढं महत्व आहे तेवढंच विद्युतीकरण हे अंडरग्राऊंड लातूरचं झाल्याशिवाय लातूर हरित लातूर सुंदर लातूर कधीच होणार नाही. परंतु यासाठी सामाजिक कर्तृत्वाची जाण ठेवून जे लातूरकर तनमनधनाने हरित लातूर सुंदर लातूर करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्या यशाला, त्यांच्या कर्तृत्वाला अपयशाची झालर लागत आहे. आणि म्हणून आम्ही लातूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना जाहीर आवाहन करतो उज्ज्वल भारतच्या माध्यमातून की आपण धाडसी निर्णय घ्यावा आणि लातूरचं विद्युतीकरण हे लवकरात लवकर येणाऱ्या काळामध्ये अंडरग्राऊंड करावं. म्हणजे लातूर हे आपलं पर्यावरणाच्या दृष्टीनं आणि हरित लातूर सुंदर लातूर निश्चित दिसावं. या अनुषंगानं Ujjwal Bharat न्यूज चॅनल आपल्याला जाहीर आवाहन करतो आणि जनतेच्या मनातील सल आपल्याला सांगतो. परंतु लातूरच्या अनेक समस्या आहेत, त्या समस्येकडे आपण बारकाईने पाहावं. लातूर शहरातील राजकारणी म्हणून जे स्वतःला घेतात, ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे, ज्यांना नेते व्हायचं आहे, त्या लोकांनी देखील पुढे येऊन लातूरच्या समस्या जाणून एक कर्तृत्ववान असलेल्या आयुक्त मानसी मीना यांच्या कानावरती लातूरचे प्रश्न टाकावेत आणि लातूर हा विकासापासून दूर दूर होत चाललेला लातूर हा विकासाच्या पटडीवर आणण्याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारचं या ठिकाणी जाहीर वृत्त करून या ठिकाणीच Ujjwal Bharat news चॅनलच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करून मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर आणि कॅमेरामन असलेले सन्माननीय प्राध्यापक प्रकाश अडसूळ सर यांच्या वतीनं हे आजचं वृत्तनिवेदन या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.